नाव काय तुमचं?
भास्कर बोर भांगरे.
बाबा, या ठिकाणी देवगाव गावात मागच्या 10 दिवसापासून हा जो काही वाद चालू आहे, काय वाटतंय?
असं वाटतंय का हे करायला होते पाहिजे असं.
असं म्हणजे नेमकी काय करायला नको होतं?
पुतळा उपटायला पाहिजे नको होतं.
म्हणजे जो काही पुतळा उपटलाय तो उपटायला नको होता.
नको होतो.
पण मग त्या ठिकाणी जर सुशोभीकरणाचं काम चालू आहे तर त्या ठिकाणी समजा तो पुतळा तसाच ठेवला असता आणि तो काम करताना त्या पुतळ्याला काही विटंबना झाली असती तर?
नाही होऊ शकत, तिकडं हातच लावायचा नाही.
म्हणजे त्या ठिकाणी तुमचं म्हणणं आहे का तो पुतळा उपटायला नको होता?
नको होता.
देवगाव गावात 2 पुतळे राघोजी भांगरेंचे आणि हे जर वाद असेच होत गेले तर प्रत्येक गावात एक एक राघोजी भांगरेंचा पुतळा ज्या त्या गावातले जे आपले बांधव आहे ते उभे करतील. काय वाटतं, महत्त्व कमी होणार नाही का?
आमचं म्हणणं तसं काहीच नाही, फक्त हा पुतळा उपटायला नाही पाहिजे. तुम्हाला बसवायचे ना, तुम्ही बसवू शकता बाजूला का होईना कुठे.
म्हणजे तुमचं जे म्हणणं आहे, जो की पहिला पुतळा जो होता तो तसाच ठेवायचा होता, दुसरा बसवायला तुमची काही हरकत नाही आहे, कुठेही बसवू शकता,
तसाच ठेवायचा होता. कुठेही बसवू शकता, कुठेही बसवू शकता, आम्ही हरकत करणार नाही, पण त्याला हात घालायला लागत नव्हता.
म्हणजे नवीन बसवायचा असेल तर दुसऱ्या ठिकाणी बसवावा,
बिंदास काही केला आम्ही सहकार्य करणार आहे,
त्याला तुमची काही हरकत नाही,
अजिबात नाही.